बॉलिवूड अभिनेता अभिषेक बच्चनचा काल वाढदिवस होता. घटस्फोटाच्या अफवांमुळे Abhishek Bachchan आणि बच्चन कुटुंब चांगलं चर्चेत होतं. मात्र कालच्या वाढदिवसानंतर बच्चन कुटुंबातल्या या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे असंच म्हणावं लागणार आहे. Amitabh Bachchan यांनी काल त्यांच्या ब्लॉगवर अभिषेक बच्चनचा एक जुना फोटो शेअर केला आहे. आपल्या भावनांना Amitabh Bachchan यांनी वाट मोकळी करून दिली आणि अभिषेकला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Amitabh Bachchan यांच्या सोशल मीडिया पोस्टची काल भरपूर चर्चा झाली. Amitabh Bachchan हे आपल्या लिखाणासाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. अशाच काही सुंदर ओळी लिहित त्यांनी अभिषेकला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या. दुसरीकडे Aishwarya Rai बच्चननेही पती अभिषेकला खास पद्धतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ऐश्वर्या रायने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम वरून अभिषेकच्या बालपणीचे फोटो पोस्ट केले आहे. कॅप्शनमध्ये त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अभिषेकच्या या फोटोवर चाहत्यांनी खूप प्रेमाचा वर्षाव केलाय. ISPL सामन्यानंतर अभिषेक बच्चनने वडील Amitabh Bachchan यांच्यासोबत केक कापून आपला 49वा वाढदिवस साजरा केला. 5 फेब्रुवारी रोजी मुंबईतील दादोजी कोंडदेव स्टेडियमवर माजी मुंबई आणि फाल्कन रायझर्स हैदराबाद यांच्यात सामना झाला. Amitabh Bachchan यांचा मुलगा Abhishek Bachchan यांच्यासोबत माजी मुंबई संघाला प्रोत्साहन देण्यासाठी स्टेडियमवर पोहोचले. जुलै 2024 मध्ये अनंत अंबानीच्या लग्नादरम्यान ऐश्वर्या आणि तिच्या कुटुंबात मतभेद असल्याच्या अफवाही पसरल्या होत्या. ऐश्वर्या आणि तिची मुलगी आराध्या बच्चन या सोहळ्यात स्वतंत्रपणे आल्याचं दिसून आलं होतं. तर बच्चन कुटुंबातील इतर सदस्य Amitabh Bachchan, जया बच्चन, Abhishek Bachchan, श्वेता, नातू अगस्त, नंदा आणि नात नव्या नवेली लग्न सोहळ्यात एकत्र आले होते. मात्र आता या खास बर्थडे सेलिब्रेशन नंतर या चर्चांना पूर्णविराम मिळतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.